नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्व इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, 5 जुलै 2024 रोजी दर्श अमावस्या आहे आणि या अमावस्येला आपल्याला काही छोटे मोठे उपाय करायचे आहेत, जेणेकरून पितरांची आपल्यावरती कृपा राहावी आणि आपल्या आयुष्यातल्या ज्या काही समस्या असतील त्या आपल्याला कमी व्हाव्यात, यासाठी हे उपाय आपल्याला करायचे आहेत. त्यासाठी सर्वात प्रथम म्हणजे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे ना, तो आपल्याला कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तो पुसून झाल्यानंतर आपल्याला तिथे हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी आपल्याला हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करा, गंगाजल आणि थोडंसं गोमूत्र टाकून ते लेपन तयार करा आणि ते आपल्या उंबरठ्यावरती करून पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि उंबरठ्याच्या बाहेरची जी जागा आहे आपल्या, तीसुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यावरती गोमूत्राचं पाणी शिंपडून तिथे ती जागा स्वच्छ आणि पवित्र करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथे बाहेर छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. स्वस्तिक चिन्ह काढू शकता किंवा दुसरी कोणतीही रांगोळी तुम्ही तिथे काढू शकता. त्यावरती हळदी कुंकू जरूर टाकावा. स्वस्तिक जेव्हा आपण तिथे काढतो त्यावेळेला सुद्धा आपल्याला तिथे हळदी कुंकू टाकून त्याची पूजा करून घ्यायची आहे, कारण आपल्या घरामध्ये निगेटिव्ह शक्तीचा प्रादुर्भाव फक्त मुख्य दरवाजातूनच होत असतो. त्यामुळे आपल्याला बाहेर गोमूत्र शिंपडून ती जागा स्वच्छ आणि पवित्र करणे खूप गरजेचे आहे. दुसरं काही केलं नाही तरी चालेल, पण अमावस्येच्या दिवशी हे मात्र जरूर करणे गरजेचे आहे, कारण त्यातून निगेटिव्ह शक्ती त्या दिवशी खूप बाहेर फिरत असतात आणि ते आपल्या घरामध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे प्रोटेक्शन म्हणून आपल्याला हे काम करायचंच आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला संध्याकाळी तिन्हीसांजेच्या वेळेला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. कोणताही तुम्ही पंती घ्या किंवा मातीची पंती लावली तर अतिशय चांगलं आहे. मातीच्या पंतीला पुराणामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तिथे मातीची पंती लावू शकता. आणि त्याचप्रमाणे तुळशी मातेला वंदन करून धूप दीप आणि दिवा लावून तुळशी मातेची अतिशय मनोभावे त्या दिवशी प्रार्थना करायची आहे. आणि माता लक्ष्मी आणि विष्णुदेवांचा आशीर्वाद आपल्याला इथे प्राप्त करून घ्यायचा आहे, कारण तुळशी मातेच्या भोवती लक्ष्मी माता आणि विष्णुदेवांचा सदैव वास असतो. त्यामुळे तिथे दिवा लावल्याने, दिवा प्रज्वलित केल्याने आपल्याला त्यांचा भरभरून आशीर्वाद मिळणार आहे आणि पितरांपासून किंवा वाईट शक्तींपासून किंवा चुकीच्या गोष्टींपासून आपल्या घराचं रक्षण होणार आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा दोन्ही बाजूला दोन दिवे लावून घ्यायचे आहेत.
तर तुमच्याकडे जर गैरसोय होत असेल तर तुम्ही एक दिवा लावला तरी चालेल, काही हरकत नाही. तुमच्याकडे जसं अवेलेबल आहे त्याप्रमाणे तुम्ही तिथे दिवा लावायचा आहे, कारण तो दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये भांडणतंटा किंवा क्लेश, कलह ज्या काही गोष्टी घडत असतील त्या गोष्टी त्या बाहेरच्या बाहेरच थांबतात आणि त्या नष्ट होतात, आपल्या घरामध्ये त्यांचा शिरकाव होत नाही. त्यामुळे हा दिवा अमावस्येच्या रात्री तिन्हीसांजेच्या वेळेला मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्येच्या रात्रीच्या संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही करू शकता हा उपाय. नारळ अवश्य वाढवायचा आहे. देवघरासमोर तुमच्या नारळ अवश्य वाढवायचा आहे, देवांना समर्पित करायचा आहे. यांनी आपल्या घरातल्या अडचणी कमी होण्यास मदत होते आणि आपल्या घरातील जे काही वादविवाद होतात किंवा प्रगती होत नसेल किंवा काही गोष्टी असतील त्या गोष्टी कमी होतात आणि देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला बरेच जणांना अशा सवयी असतात की बाल्कनी जर असेल आपल्याकडे तर आपण कपडे तिथेच वाळत टाकतो आणि ती कपडे आपण घरात घ्यायला विसरतो किंवा आपल्याला ते दुसऱ्या दिवशी वापरायचे असतील म्हणून आपण ते काढत नाही. पण ही चूक अतिशय मोठी चूक आहे. अमावस्येच्या दिवशी जरी आपल्याला ती कपडे काढून घेऊन योग्य वेळेला म्हणजे 4 ते 5 किंवा त्यानंतरसुद्धा तुम्ही ती कपडे आतमध्ये घेऊ शकता. पण रात्रभर आपल्याला कपडे बाहेर अजिबात ठेवायची नाही आहेत आणि ती कपडे योग्य वेळेला जर आपण आतमध्ये घेतली नाहीत तर त्या कपड्यांमध्ये आपल्याला निगेटिव्ह शक्ती जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न करते आणि त्या कपड्यांमध्ये आणि तीच कपडे आपण घातल्यामुळे आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे आपला स्वभाव चिडचिडा होऊ शकतो, घरात अघटित घटना घडू शकतात किंवा काहीतरी गोष्टी आपल्या हातून चुकीच्या होत असतात. तर हे नियम तुम्ही अमावस्येच्या दिवशी पाळून बघा आणि आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करा. नक्कीच अडचणी दूर होतात, मनापासून केलं तरी कुठलीही गोष्ट साध्य होते. आणि कसं आहे ना, जर आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील, अडचणी सर्वांच्याच घरामध्ये असतील, पण त्यासाठी प्रयत्नसुद्धा आपल्यालाच करावे लागणार आहेत. काहीच न करता काहीच साध्य होणार नाही, त्यापेक्षा काहीतरी करा आणि आपल्या अडचणींना दूर करण्यासाठी प्रयत्न करा. निदान प्रयत्न करतोय आपण म्हणून तरी देव आपल्या व्यवस्थित सगळं करेल आणि आपल्या अडचणी दूर करेल. तर अशी होती ही छोटीशी माहिती आणि हे छोटेसे नियम. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.